चला मैत्रिणींनो, आज आपण sushila किंवा चिरमुरे मुरमुरेचा पोह pohe पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतले आपण चिरमुरे, शेंगदाणे, मीठ, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची. आपण प्रथम तेलामध्ये जिरे मोहरी टाकली आहे, हिरवी मिरची, कांदा व्यवस्थित परतून घेत आहोत. sushila नाव मला माहीत नव्हतं. काय झालं, घरामध्ये चिरमुरे शिल्लक होते, असे कोरडे तर खाऊ वाटत नाही म्हणून म्हटलं काहीतरी त्याचं वेगळं करावं. शेंगदाणे टाकले आहेत, भाजतोय आपण ते पण, त्याचं काहीतरी वेगळा पदार्थ करावा म्हणून डोक्यात आलं. आणि मला कसं सगळ्या गोष्टी मुलीला सांगायची खूप सवय आहे. तिला म्हटलं चिरमुरे आहेत, त्याचे छानसे pohe करणार आहे चिरमुऱ्याचे. तर ती मला बोलली की अगं त्याला sushila म्हणतात. असं म्हटल्यानंतर मला शाळेतील एक घटना आठवली, गोष्ट आठवली की पिरियड ऑफ होता, टॉमॅटो टाकले आपण, टॉमॅटो पण व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. पिरियड ऑफ होता आणि पि नोट नोटबुक चेक करत बसलो होतो आम्ही दोघी तिघीजणी. आणि प्री सेक्शनची एक मुलगी की जिचे वडील इन्स्पेक्टर होते, तिला लवकर कोण न्यायला आलं नाही. मला लहान मुलं खूप आवडतात आणि त्यांच्याशी गप्पा मारायला पण खूप आवडतात. मी तिला म्हटलं आज डब्याला काय आणलं होतं गं? तर ती म्हटली sushila. मग म्हटलं sushila म्हणजे काय? तर म्हटली चिरमुऱ्याचं pohe किंवा चिवडा. म्हटलं उद्या आण बरं का मला. हो म्हटली आणल. आणि ते परत ती पण विसरून गेली आणि मी पण विसरून गेली. आपण हळद टाकली आहे आणि जे चिरमुरे घेतले होते ते स्वच्छ धुवून आपण त्यामध्ये टाकत आहोत आणि मीठ टाकत आहोत आणि एकसारखं हलवून घेतोय. आणि काल जेव्हा म मला मुलीबरोबर बोलताना आठवलं तेव्हा मला ती गोष्ट आठवली आणि मनातल्या मनात हसायला आलं की आपली भारतीय संस्कृती कशी आहे ना, की वेगवेगळी नावं, वेगवेगळे पदार्थ, एखाद्या पदार्थाला अनेक नावं. खूप छान वाटलं मला ती गोष्ट ऐकून, त्या मुलीची गोष्ट लक्षात आली. अशा प्रकारे बघू शकता आपण चिरमुरे किंवा मुरमुऱ्याचे pohe, दुसरं नाव sushila. खूप सुंदर चव लागते बघा. मी अगोदर पण केलेले आहेत आणि खाल्लेले आहेत.